शेंडगे बापू ही महान नेते होते. शेंडगे बापूने इरळीला रक्ताच्या ठेंबा ठेंबातून माणसाला बोलवत होते शेंडगे बापू. तसे आम्हाला आता कोणच नाही इथं, या तालुक्याला नेताच नाही आमच्या इकडे कोण. सगळे आम्ही मेंढरं झालोय, मेंढरं मेंढरं. हिर दिसली, हिरीत पडलं, कुठं पडलं, कशात बी गेलं तर धडाधड मेंढरं पडते, तसंच मेंढरं पडलं. एक रक्ताच्या ठेंबा ठेंबा गणेश आमचा शेंडगे बापू होता. शेंडगे बापू एवढा आमदार खासदार होऊन गेले, पण आठ दिवसाला इरळी तिची सभा होत होती. आणि आता कोणी ती यायलाच तयार नाही हो. हे आमची ॲड केली का, जाऊ दे की.
लाईट गेली.
हे शिकार ही येत्यात जात्यात हे करत्यात.
बरं.
दहा वर्षे पंधरा वर्षे तिने आमदारकी खासदारकी बुजली, पण इरळीची त्यांची पायरी देखील माहीत नाही. अण्णा इथं इरळीत एक दोन माणसं घेऊन तर आलेच नव्हता, याला आपण पुरुषीचे देऊया की. आणि एक माझ्या अण्णाला माझे नंबर द्यायचे पाया पडणार, आमच्या वड्याला चिमणी प्यायला पाणी नाही, आम्हाला पाणी एवढं सोडा, हेच माझे नंबर. हां, आणि अण्णाने ठामपणे उभा राहायचं. मी वंचित आघाडीचा असलो तर अण्णालाच मत देणार हवान देऊन, का तर शेंडगे बापू मुळं देणार. आणि काय सांगू सांगा, शेंडगे बापू रक्ताच्या ठेंबा ठेंबाला शाळमोर आमच्या सभा घेतो. सभा घेऊन सगळे मी अमकं करतो तमकं करतो. अहो या कम कवठे महांकाळ तालुक्याला नेताच नाही, नेताच नाही कोण आहे का नेता? कोणी सांगू द्या मला, उभा राहून येतो बॉड करून सांगू द्या मला, त्या कवठे महांकाळला नेता कोण आहे का?
नाही, बरोबर.
हिजड्याचं राजकारण चालल्यावर आणि आमच्या कवठे महांकाळा ता तालुक्यात हिजड्याचं राजकारण आहे.
तुम्ही ओपन करते.
कुणाकडे जायचो आम्ही? कोणाकडे गेलं पाहिजे आम्ही? अण्णाकडे जावा तर अण्णा सत्तेवर नाही, त्याच्याकडे जाऊ हे बघू बघू सांगतो उद्या जा तुला बघू मी काय तर करतो. पण ठामपणे नेता या तालुक्याला कोण आहे का? आहे का नेता मला सांगा तुम्ही. तू तोंड का बंद करताय हो?
नाही, बरोबर आहे. नाही की नाही आता.
आहे का नेता? मग आम्ही कुणाकडे जायचं? आज पकाची माझी मारामारी झाली, त्याने केस केली, ह्याने केस केली. अण्णाकडे अण्णा तर इथं नाही जाता, जायचं मी कुणाकडे? त्याचा मला प्रश्न द्या की जायच कोण? पण या तालुक्याला खंबर कोण तर नेता तुम्ही सगळ्या समाजाने ठेवा आणि समाजागत वागा. शेंडगे बापू होतो तेव्हा पान कवठे महांकाळ तालुक्यात हा नाना सगळे आणि शेंडगे बापू पान हालत नव्हतं पान. हा असा शेंडगे बापून रक्ताचा ठेम ठेम या इरळीत सोडलेला आहे.
ही लाईट बॅटरी बॅटरी जाणार चार्जिंग मध्ये.
त्याप्रमाणे तुम्ही वागा आणि तुम्ही राहावा. धन्यवाद. मी तुम्हाला अण्णा नमस्कार करतो. आणि इरळीला एवढं पाणी सोडा मला, माझ्या चिमणी प्यायला पाणी वड्याला नाही, मला जित्राबाला पाणी नाही, एवढं पाणी सोडा.